मित्रांनो नमस्कार. मी कंपोस्ट खत तयार करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या वर्षी बाजरी केली आणि त्या बाजरीची वैरण आत्तापर्यंत सांभाळून ठेवली. 9-10 दिवसापासून जो पाऊस चालू झाला त्या पावसामध्ये थोडीशी वैरण ओली झाली, तर मग गाय आता ती वैरण खाणार नाही, चारा म्हणून तिचा उपयोग होणार नाही. आपण शेतकरी आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेतकरी गवताची काडीसुद्धा वाया जाऊ देत नाही. मग मी काय केलं आहे, जी वैरण होती ना ती अख्खी वैरण उकिरड्यात टाकली आणि जो खाली जो कचरा पडला होता, जे गबाळ पडलेले ते सुद्धा वरून उकिरड्यात टाकू राहिलं आहे. आता याला सडायला कुजायला कमीत कमी 3 महिन्यापेक्षा जास्त दिवस लागणार आहे. पण ते कसे बघा, आता ही जर वैरण अशीच जर उघडी राहिली, याच्यावरनं परत दुसरं काही गबाळ टाकलं नाही तर ही लवकर कुजणार नाही किंवा सडणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जोपर्यंत हिच्यात पाणी सोडणार नाही तोपर्यंत ते कुजणार नाही. पहिले जे शेतकरी होते ना, जे जुने शेतकरी ते बघा, गायांना शेळ्यांना जो चारा टाकायचे तो उरलेला जो चारा आहे गाया शेळ्या खाऊन झाल्यावर तो वेगळा टाकायचे आणि त्यांच्या लेंड्या शेण हे दुसरीकडे टाकायचे. आणि मग जेव्हा त्याचं खत तयार करायचे त्यावेळेस ते काय करायचे, पहिला खाली सगळा गवत वैरण किंवा जो पालापाचोळा आहे तो टाकायचे आणि मग वरून जे शेण जे शेळ्यांच्या लेंड्या आहेत ते टाकायचे आणि मग त्याच्यात पाणी सोडून द्यायचे. त्याच्यामुळं काय व्हायचं का खाली उबदारपणा तयार व्हायचा, गरमी तयार व्हायची. त्या गरमीमुळं खाली जी वैरण आहे पालापाचोळा आहे तो कुजायचा, सडायचा. आणि मग खाली तो कुजल्यावर सडल्यावर आहे ना त्यात पाणी सोडेल राहायचं आणि मग त्यात ते गांडूळ तयार व्हायची. आणि गांडूळ खत तयार करायची सुद्धा अशीच पद्धत आहे, प्रक्रिया आहे. मग तिचे पालापाचोळा सडल्यावर त्याचं कंपोस्ट खत तयार व्हायचं आणि मग खालपासून वरपर्यंत अख्खं खत तयार व्हायचं. आत्ता रासायनिक खताचा जास्त वापर केला जातो, त्याच्यामुळं सेंद्रिय शेती ही कमी व्हायला लागलेली आहे. आणि जर आपण कंपोस्ट खत तयार केलं किंवा शेळ्यांच्या लेंड्या, गायांचं शेण, काही पालापाचोळा हे जर एकत्र करून याचं जर खत तयार केलं तर ते शेतीसाठी जास्त उपयोगी आहे.
आता शेणखत आहे बघा, आता मी ही जी वैरण ओढली ना, ही वैरण बघा किती तुम्हाला मी दाखवतो. अख्खा उखडा भरला आहे एवढं ही वैरण आहे. आणि ही वैरण काही कुजलेली बघा, इथं खाली दिसते बघा, काही पडेल आणि काही चांगली आहे. पण मग आता पाऊस पडल्यावर चारा वाढला आहे, नवीन चारा तयार झाला आहे, त्याच्यामुळं या वैरणीचा जास्त उपयोग होणार नाही. आणि इथं उंदरं पण जास्त तयार व्हायला लागले होते, म्हणून आम्ही आता ही उकिरड्यात ओढून घेतली. आता हिच्यात पाणी सोडायचं आहे, म्हणजे याच्यात आता काही शेणखत टाकून, जे काही शेण आहे ते टाकून त्याच्यात पाणी सोडायचं आहे. बघा आता ही जी आहे ही ज्वारीची कडबाई ज्वारीची वैरण आहे. बाहेरनं तिचा कलर बदलून गेला कारण ही 2 वर्षाची झाली म्हणून. तुम्ही पण ना असं कंपोस्ट खत तयार करा.